नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो Risingstar parbhaniच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवांच्या मी उदय लाड आजच्या व्हिडिओत करतो मनापासून खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की उन्हाळ्यात आता गावरान कोंबड्यांची करा शंभर टक्के खरेदी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ व सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की उन्हाळ्यात आता गावरान कोंबड्यांची शंभर टक्के करा आपण या ठिकाणी खरेदी, ज्याच्यामुळे सामान्य कुक्कुटपालक बांधवाचा होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. पण उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांची खरेदी का करायला पाहिजे आणि उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांची खरेदी केल्याने सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं करा शेअर आणि व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram व स्नॅपचॅट यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक या ठिकाणी करा एकदा शेअर. व आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाचं राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर बघा मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना तर मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की उन्हाळ्यात आता गावरान कोंबड्यांची खरेदी ही शंभर टक्के कराच. पण उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांची खरेदी का करायची? उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांची खरेदी केल्यामुळे सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा?
जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत पहा. आता या प्रश्नाचं उत्तर आपल्यासमोर सादर करतो, परंतु आपल्याला याच्यापूर्वीच एक गोष्ट सांगणं गरजेचं आहे की मी आपल्यासाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलो की आजवर गावरान कुक्कुटपालनात सांगणारं, शिकवणारं, समजावणारं कुणीच नव्हतं, पण इथून पुढे Risingstar parbhaniच्या माध्यमातून मी घेऊन आलो एक अनोखी ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळणार आहे, ज्या मार्गदर्शनामुळे आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सर्व प्रश्नही उत्तरी निघणार आहेत. या असणाऱ्या गावरान कुक्कुटपालनाच्या ट्रेनिंगमुळे चांद्यापासून बांध्यापर्यंतचा माझा कुक्कुटपालक बांधव हा उपयुक्त माहिती घेऊन या व्यवसायातून कमावू शकतो लाखोंचा नफा. या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्ही जी माहिती देतो त्यामध्ये आमचे मुख्य पाच उद्दिष्ट आहेत. पहिलं उद्दिष्ट की आपल्यापाशी असणाऱ्या गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्लं यांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून देणं ही आमची जबाबदारी. नंबर दोन, आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान पिल्ले, गावरान कोंबडे यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार यायला नको म्हणून ह्यांचं वेळोवेळी लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले जर आजारी पडत असतील तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्याच्यामुळे आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचा मृत्यूदर राहणार कमी, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल या ठिकाणी परिपूर्ण. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचं उन्हापासून, थंडीपासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून, वादळी वाऱ्यापासून, जंगली पशुपक्ष्यांपासून आणि प्राण्यांपासून संरक्षण व्हावं म्हणून आदर्श व मजबूत शेड कसा बनवावा, आदर्श व मजबूत शेड बनवत असताना कोणती काळजी घ्यायची, आदर्श व मजबूत शेड बनवत असताना कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात व कमीत कमी मेहनतीत हा आदर्श व मजबूत शेड कशा पद्धतीनं तयार करायचा की ज्यामुळे आपल्या पैशाची व मेहनतीची बचत होईल याबद्दल सखोल मार्गदर्शन. चौथं उद्दिष्ट, आपल्यापाशी असणारी हॅचरी मशीन म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा उपयोग करून जास्तीत जास्त प्रमाणात पिल्ले उत्पादन, त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन व यामुळे आपल्या असणाऱ्या सर्व चिंता होतील दूर. सरते शेवटी पाचवं उद्दिष्ट, आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी व गावरान पिल्ले यांची विक्री कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन की ज्याच्यामुळे आपल्याला कसल्याही प्रकारची चिंता या ठिकाणी अजिबात राहणार नाही.
तर अशा पद्धतीनं उत्पादनापासून विक्रीपर्यंत हे सखोल मार्गदर्शन आपणास केलं जाते, ज्यामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा व मार्ग होतो खुला. सगळ्यात महत्त्वाची आणखीन एक गोष्ट की आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग कधी घेतो, तर आमची ऑनलाईन ट्रेनिंग असते मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या, दर रविवारी संध्याकाळी सात वाजता, ज्यात असतात दोन लेक्चर, त्यानंतर वेदर बुलेटिन की बाबा पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहणार, यात कोंबड्यांची कशी काळजी घ्यायची, ज्यामुळे आपल्या कोंबड्यांवरती कसल्याही प्रकारचा आजार येणार नाही. आणि सरते शेवटी तुम्हाला जी काही आठवडाभरात प्रश्न निर्माण झाले त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाते ना. ही ट्रेनिंग लाईव्ह असते, त्यामुळे तुम्ही कोणताही प्रश्न विचारू शकता. त्याचबरोबर इतर दिवशी आलेल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. त्याच्यावरती तुम्ही इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान प्रश्न विचारू शकता, जिथून तुम्हाला उत्तरही अचूक मिळत राहतील. तर अशा असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला देखील रजिस्ट्रेशन करायचं आहे. सर कसं करायचं, तर आपल्याला देखील रजिस्ट्रेशन करायचं असेल तर एक सोपा मार्ग आहे, आपल्याला लखन सरांना कॉल करायचा आहे. त्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसं आपण लखन सरांना कॉल केला त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला पूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन आणि कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावर. तर मित्रांनो आता मुख्य आपल्या विषयाकडे वळूयात की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांची खरेदी ही शंभर टक्के करायलाच पाहिजे. मग उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांची खरेदी ही शंभर टक्के का करायला पाहिजे हे समजून घ्या. लक्षात घ्या मित्रांनो, मार्केटचा एक नियम आहे की जेव्हा लोक विकतात तेव्हा आपण घ्यायचं, जेव्हा लोक खरेदी करतात तेव्हा आपण विकायचं. म्हणजे उन्हाळ्यामध्ये लोक हे कोंबड्यांची विक्री करतात म्हणून आपण खरेदी करायचं, आणि हिवाळ्यात लोक हे कोंबड्यांची खरेदी करतात म्हणून आपण विक्री करायची. याचा अर्थ या पद्धतीचा वापर केल्यानं आपण दाम दुप्पट उत्पन्न कमावू शकता. लक्षात घ्या, उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबडीच्या अंड्यांना मार्केट जास्त प्रमाणात नसते, म्हणून बहुधा मोठ्या प्रमाणात उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांचीही विक्री होत असते. अशा परिस्थितीमध्ये विकल्या जाणाऱ्या कोंबड्या फार स्वस्त मिळतात. जिथं गावरान कोंबडी ही आपण विचार केला हिवाळ्यात ज्या दरात असते त्याच्यापेक्षा अडीच पट कमी दरामध्ये आपल्याला उन्हाळ्यात गावरान कोंबडी मिळत असते. जिथं आपण दहा गावरान कोंबड्या हिवाळ्यात घेणार त्याच्याऐवजी उन्हाळ्यात आपल्याला पंचवीस गावरान कोंबड्या मिळतात. मग तुम्ही म्हणाल सर ठीक आहे, आम्ही गावरान कोंबड्या घेतल्या, उन्हाळ्यात ह्या आम्हाला खूप स्वस्त देखील मिळाल्या, पण उन्हाळ्यात तर गावरान कोंबड्याची अंडीच विकली जात नाहीत, मग या गावरान कोंबड्या घेऊन आम्हाला काय बरं फायदा होणार? होणार कसा तो लक्षात घ्या. जर आपण उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्या खरेदी केल्या तर यांची अंडी आता तुम्ही काय करणार, लोकांचीच विकत नाहीत, आपण तर नवखे, आपली तर अजिबात विकली जाणार नाहीत, घाबरायचं नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काही इन्क्युबेटर मशीन्स खरेदी करायच्या. ह्या इन्क्युबेटर मशीन्स खरेदी केल्यानंतर ही सर्व अंडी याच्यामध्ये टाकायची आणि ही अंडी याच्यामध्ये टाकली तर तुम्हाला सांगतो उन्हाळ्यात तुम्हाला पिल्ले प्राप्त होतील. परंतु ही जी पिल्लं आहेत ती लक्षात घ्या, हिवाळ्यामध्ये अंडी घालतील कोंबडी म्हणून आणि बाग घालतील कोंबडा म्हणून. म्हणजे हिवाळ्यामध्ये या असणाऱ्या पिल्लांना कोंबडी आणि कोंबड्यात रूपांतरित होताना आपण बघितलं तर या परिवर्तनाचा एवढा फायदा होईल की आपल्याला दाम दुप्पट उत्पन्न मिळू शकेल. काही जण म्हणतील सर ही संकल्पना फार उत्तम आहे, परंतु मशीन कुठून घ्यायची? बघा, आपण मशीन विक्री करतो, आपण मशीन देतो, लोक मशीन विकतात, आपण मशीन संग मार्गदर्शन सुद्धा करतो. परंतु मी हे कधीच म्हणणार नाही की आपण आमच्याकडूनच मशीन बळजबरी घ्यावी. तुम्हाला जिथून ओके वाटेल तिथून मशीन घ्या, आमच्याकडून बरी वाटली आमच्याकडून घ्या, इतरांकडून बरी वाटली इतरांकडून घ्या. शेवटी कुणावर कसल्याही प्रकारचं बंधन नाही. पण एक बंधन आहे की उन्हाळ्यात शंभर टक्के कोंबड्यांची खरेदी करा आणि उन्हाळ्यात शंभर टक्के मशीन घ्या. कुणाकडून घ्यायला मला काही घेणं देणं नाही. आणि या माध्यमातून जर तुम्ही काम केलं तर उन्हाळ्यात तुमचे पिल्लं जर तयार झाली तर हिवाळ्यामध्ये कोंबडीन कोंबडे बनतील आणि दाम दुप्पट नफा तुम्हाला मिळू शकतो. तर या महत्त्वाच्या संकल्पनेचा एकदा विचार करा. उन्हाळ्यात कोंबडी स्वस्त, उन्हाळ्यात कोंबडा स्वस्त, उन्हाळ्यामध्ये मशीन वापरली तर उन्हाळ्यामध्ये या मशीनमध्ये अंडे टाकून पिल्ले निर्माण केली तर ही पिल्ले कोंबडीन कोंबडी बनताना दाम दुप्पट हिवाळ्यात दर मिळतो. आणि राहिला रोगाचा प्रश्न तर तुम्हाला सांगतो, उन्हाळ्यात गावरान कोंबडी मोठी असल्या कारणानं, गावरान कोंबडा मोठ्या असल्या कारणानं काही खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रोग येत नाही. आणि जे काही रोग येतात मित्रांनो त्यांना समजा पातळ संडास ओ आर एस दिलं, थोडाफार जर सी आर डी असेल तर एनराफ्लॉक्झिन दिलं, आणि जर अशक्तपणा असेल तर ग्लुकोज पावडर दिलं. बाकी मानमोडी रोग हा मोठ्या प्रमाणात उन्हाळ्यात काही दिसून येत नाही. कोंबड्या ह्या मोठ्या प्रमाणात उन्हाळ्यात काही दगावत नसतात. आणि जर तुम्हाला ही भीती वाटत असेल की बा सर रोगराईचं कसं करावं, काय करावं, तर यासाठी आपली ऑनलाईन ट्रेनिंग आहे ज्याच्यामध्ये आपण सखोल मार्गदर्शन करतो. ही बारीक सारीक माहिती तुम्हाला मिळवायची असेल, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. आता ही संकल्पना तुम्हाला माहीत होती का? अजिबात नाही. म्हणून व्यवसाय फक्त करून फायदा नाही, आजकाल फक्त ढोर मेहनत फायद्याची नाही तर आपल्याला डोक्याची मेहनत करावी लागते. आणि ही डोक्याची मेहनत करण्यासाठी कुणाचा तरी हात आणि कुणाचं तरी मार्गदर्शन हवं आहे. तर हे मार्गदर्शन आपण Risingstar parbhaniच्या माध्यमातून मिळवू शकतात. Risingstar parbhaniच्या माध्यमातून माझं आणि माझ्या टीमचं मार्गदर्शन हवं असेल तर आजच तुम्ही Risingstar parbhaniच्या ट्रेनिंग ग्रुपला रजिस्टर होऊ शकता.
याच्यासाठी तुम्हाला लखन सरांना कॉल करायचा आहे. लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसं तुम्ही लखन सरांना कॉल केलं तसं लखन सरांना तुम्ही एकच गोष्ट सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केलं की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल पूर्ण. त्याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर व्हावी म्हणून आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर आपण व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर हा संपूर्ण व्हिडिओ की ज्यात आपण बघितलं की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांची खरेदी करून आपल्याला होऊ शकतो शंभर टक्के फायदा. याबद्दल आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला तुम्ही लिहून कळवत चला. आवडला असेल लाईक करा, कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि कुक्कुटपालक बांधवांना तुम्हाला हात जोडून विनंती करतो की चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार.